नमस्कार. महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजा भवानी, अखंड हिंदुस्थानाचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, संविधानचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, या भारत देशाला ज्यांनी महान शक्ती उपलब्ध करून दिली ते आमचे माजी राष्ट्रपती डॉक्टर APJ Abdul Kalam, या सर्व महापुरुषांना प्रथमतः अभिवादन करून आजच्या या मानवाट निर्मित भाषण करायला शिका. मित्रांनो, माझ्या आयुष्यामध्ये काय बदल झालं आणि मी या क्लासमध्ये आल्यानंतर माझ्या आयुष्यामध्ये जे कलाटणी झाली मी तुम्हाला ते शब्दामध्ये सांगू शकत नाही. कारण मी लहानपणी खूप गरिबीचे दिवस पाहिले, खूप हलाखीचे दिवस पाहिले. अरे 6 वर्षाचा होता तेव्हा मी मिठाईचे बॉक्स बनवण्याच्या कारखान्यामध्ये कामाला जायचो आणि आठवड्याला 5 रुपये मिळायचे. कारण वडील भाड्याची रिक्षा चालवायचे, स्वतःचा घर नव्हता, अजिबात घरामध्ये लाईट सुद्धा नव्हती आणि झोपडा होता. आणि ते झोपड्यामध्ये मी आणि माझे 4-3 भाऊ म्हणजे आम्ही 4 जण, आई वडील आणि आमची आजी, असं 7 लोकांचा परिवार आम्ही व्यवस्थितपणे झोपू सुद्धा शकत नव्हता. असे हलाखीचे दिवस आम्ही त्या ठिकाणी काढले. आणि असे असताना मी कामावर जायचं, शाळा शिकायची, शाळेवरनं यायचं, मग कामाला जायचं. असा सकाळी 7:30 ते 12:30 पर्यंत शाळा असायची. त्याच्यानंतर मी ते बॉक्स, मिठाईचे बॉक्स बनवण्याच्या कारखान्यामध्ये जायचं. त्याच्यानंतर मी थोडा 5वी 6वी पर्यंत गेल्यानंतर मी ते खाटाला पेंट मारण्याचं काम केलं. त्याच्यानंतर दूध टाकण्याचं काम केलं. असं करत करत मी माझं शिक्षण हा काम करत पूर्ण केलं. पण मनामध्ये इच्छा होती काहीतरी करायची, कारण 4 भाऊ होते आम्ही आणि 4 भावामध्ये मी मोठा होता. माझी जबाबदारी खूप मोठी होती, कारण वडील हा रिक्षा ड्रायव्हर होते, ते पण स्वतःची नव्हती. जे काही दिवसभर कमवायचे ते शिपमध्ये जायचं. आमच्या हातामध्ये दिवसाचे फक्त 50 रुपये उरायचे आणि त्यामध्ये आमचा एवढा मोठा परिवार खायचं काय जपून ठेवायचं आमचं काहीच नव्हता. आणि आमच्या घरामध्ये कपाट सुद्धा नव्हता, आम्ही पेटीमध्ये कापड ठेवायचे. आणि त्यामध्ये मी 10वीमध्ये शिकत गेलो, 10वी पास केली. 10वी पास केल्यानंतर काचेचे कामाला लागलं आणि त्या ठिकाणी मला रोजचे 15 रुपये भेटायला सुरुवात झाले. आणि ते करत करत मी थोडंफार पैसे जमा केले आणि त्या ठिकाणी मी 5 वर्ष अनुभव घेतला आणि सांगितलं की आता मला काम नाही करायचंय आणि मला स्वतः मी अंगावर काम घेऊन काम करायचं आणि त्याच्यामध्ये माझं स्वतःचं लग्न करायचं, भावाला सेटल करायची, भावाचं शिक्षण करायचं, अशी मोठी जबाबदारी, वडिलांची जबाबदारी मी माझ्या खांद्यावर घेतली आणि ते मी व्यवस्थितपणे पार सुद्धा केली मित्रांनो. आणि थोडा फार काम करत करत मी थोडा व्यवसाय वाढवला. वाढवल्यानंतर मी माझे भावाचं लग्न करून दिलं, त्यांना एक एक पुणे शहरामध्ये थोडा छोटा छोटा एक एक फ्लॅट घेऊन दिलं आणि मी माझ्या स्वतःचा त्या ठिकाणी बिझनेस वाढवण्याचं काम केलं. परंतु मनामध्ये शंका होती की कुठपर्यंत आपण काम करणार आहे, कुठपर्यंत आपण फक्त आपल्या नशिबामध्ये कष्टच आहे का? अरे आज आपण 40 वर्षाचे झाले सुद्धा आपल्याला कष्टच करावं लागतं. असं करत करत मी खूप मनामध्ये इच्छा होती की काहीतरी वेगळं करायचं. आणि एक दिवस मी अहिल्यानगर अहमदनगरला जात असताना मला रस्त्यामध्ये बोर्ड दिसला, भाषण करायला शिका. आणि त्या ठिकाणी मी सरांना फोन केलं की मला या ठिकाणी भाषण शिकायचंय. परंतु मी सरांना स्पष्टपणे सांगून दिलं की मला मराठीमध्येच भाषण शिकायचंय, परंतु मला मराठी बोलता येत नाही, मला मराठी वाचता येत नाही, मला मराठी लिहिता सुद्धा येत नाही. परंतु माझा जन्म हा महाराष्ट्रामध्ये झाला आणि त्या शिवनेरी किल्ल्याच्या पायथ्याशी जुन्नरच्या गावामध्ये माझा जन्म झाला. मी इथला भूमिपुत्र आहे आणि मला भाषण आलाच पाहिजे आणि ते सुद्धा मराठीमध्येच सर. आणि सरांनी सांगितलं काही हरकत नाही, तुम्ही फक्त ऍडमिशन घ्या आणि तुमची क्लास सुरुवात करा, बाकीच्या माझ्या खांद्यावर सोडा. मित्रांनो, मी त्यांच्या शब्दावर पुरेपूर उतरलो. मी पहिल्यांदाच पूर्ण फी भरली. त्यावेळेस आमची फी होती 12,000 रुपये. 2018 साली मी सरांच्या सानिध्यात आलो, मी फी भरली आणि सरांनी सांगितलं की तुम्हाला शिरूरला यावं लागेल, कारण आमची ब्रांच शिरूरला आहे, नाशिकला आहे, अहिल्यानगरला आहे. आणि मी बुधवारचा दिवस मी निवडला आणि त्या ठिकाणी शिरूरला जायचो. आणि त्या ठिकाणी गेल्यानंतर माझ्या बॅचमध्ये संपूर्ण मराठी माणूस होते, मी एकटा फक्त मॉमिडन होतो आणि त्या ठिकाणी मला काहीच मराठी बोलता येत नव्हता. पहिला दिवस झाला, सरांनी सांगितलं तुमचा परिचय द्या आणि मी माझा परिचय देताना मला लटलट लटलट कापू लागलं, छाती धडधड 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 करायला लागली. काय बोलू काय नाही बोलू मला काहीच सुचत नव्हतं. तरी सुद्धा काहीतरी मी हिंदीमध्ये माझा परिचय दिला आणि जाऊन त्या खुर्चीवर बसलो. एवढा डोका दुखायला लागलं, अरे 3-3 गोळ्या खाल्ले तरी ते डोका शांत होईना. आणि असं असताना मी विचार केलं मला जमेल का? सरांना फोन केलं, सर मला जमेल का, मला खात्री नाहीये. तर सरांनी एकच उत्तर दिलं, तुम्हाला स्वतःवर स्वतःचा आत्मविश्वास असला पाहिजे, बस बाकी जबाबदारी माझ्यावर सोडा, मी तुम्हाला एक नंबरचा वक्ता केल्याशिवाय सोडणार नाही, असा शब्द मला कंचे पाटील सरांनी दिलं. आणि त्या ठिकाणी मी ते क्लास पूर्ण केलं. माझी एक बॅच झाली आणि मला थोडका मोडका बोलायला येऊ लागलं. सरांनी सांगितले हरकत नाही, तुम्ही रिपीट करा. मी रिपीट केलो आणि आज खऱ्या अर्थाने सरांच्या माध्यमातून, सरांच्या आशीर्वादामुळं मी आज बोलायला शिकलो. परंतु त्याच्या पलीकडे जाऊन सांगतो, मला माहित नव्हता हे भाषण शिकल्यामध्ये त्याच्यामध्ये माझ्या बिझनेसचा खूप मोठा फायदा होणार आहे. त्या ठिकाणी मला बुधवारी जावं लागायचं, फी भरावा लागायचं, जेवणाचा खर्च, येण्या जाण्याचा खर्च, असा खूप मोठा खर्च व्हायचा. मी सांगितलं की आता कसं होणार, परंतु जेव्हा भाषण शिकलो आणि 2-3 सभामध्ये मी जाऊन माझा परिचय दिलं, तेव्हा लोकांना सांगितलं की माझा व्यवसाय हा काचेचा व्यवसाय, स्लायडिंग विंडोचा व्यवसाय आहे. अरे तिकडचे सभामध्ये आलेले ऐकायला लोकांनी मला कामं दिली, म्हणजे माझा त्या ठिकाणी फायदा झाला. आणि आज खऱ्या अर्थाने माझा जे व्यवसाय होता त्याच्या 30% व्यवसाय भाषण शिकल्यानंतर माझा वाढला. का तर मी माझ्या तोंडातनं लोकांना सांगू शकतो की मी काय काम करतो, माझा व्यवसाय काय आहे. याच्या अगोदर मी कधीही मार्केटिंग करत नव्हतं, परंतु मी स्वतःची मार्केटिंग स्वतःच करतो. आणि ज्यावेळेस मला व्यासपीठ मिळतो त्यावेळेस मी स्वतः माझं मार्केटिंग करतो. अरे आज मार्केटिंग करण्यासाठी किती पैसे लागतात, परंतु मला 1 रुपया लागत नाही. आणि त्याच्यामुळं माझा व्यवसाय वाढला आणि माझ्या संपर्कात लोक आली आणि आमदार, खासदार, ग्रामपंचायत सदस्य, सरपंच आणि अधिकारी, मोठमोठे अधिकारी मला ओळखू लागले आणि ते मला काम देऊ लागलं. म्हणजे माझे 2 फायदे झाले. मी भाषण तर शिकलोच, परंतु माझा व्यवसाय सुद्धा 30% वाढला. आणि ह्याच्या पलीकडे जाऊन सांगितलं, हा मुस्लिम धर्मामध्ये आता लग्न समारंभामध्ये कोणी सूत्रसंचालन करत नव्हता, कोणी साखरपुड्यामध्ये सूत्रसंचालन करत नव्हता, आमचे कार्यक्रमामध्ये कोणी बोलत नव्हतं. आज सर्वजण मला निमंत्रित करतात आणि त्या ठिकाणी सांगतात, तुम्ही येऊन सूत्रसंचालन करा, अँकरिंग करा. अरे कोणी 15,000चा पाकिट देतो, कोणी 10,000चा पाकिट देतो, कोणी 5,000चा पाकिट देतो, कोणी 50,000चा सुद्धा पाकिट देतो. हे सर्व किमया झाली मला भाषण शिकल्यामुळं. मी हे कधी विचारात सुद्धा विचार केला नव्हतं की माझा आर्थिक विकास होईल, मला असं सुद्धा बाहेरनं पैसे मिळतील. मी फक्त काम करायचं आणि हार्डवर्क करायचं, हार्डवर्क करायचं आणि पैसा कमवायचं. परंतु सरांच्या माध्यमातून सरांनी आम्हाला शिकवलं, मार्गदर्शन दिलं, मोटिवेट केलं की तुम्हाला हार्डवर्क नाही तर स्मार्ट वर्क करायचं. आणि ते आज स्मार्ट वर्कच्या द्वारे मी खूप पैसा कमवू लागलो. अरे आज पुणे शहरामध्ये लोक स्वप्न बघतात की माझ्या स्वतःचं घर झालं पाहिजे, परंतु आज मला अभिमानाने सांगताना आनंद होतो की आज पुण्यासारख्या शहरामध्ये एकदम पॉश एरियामध्ये पदमजी पार्कमध्ये 2 कोटीचा फ्लॅट मी घेतलं आणि माझ्या कष्टाने, माझ्या स्मार्ट वर्कनी आणि माझ्या भाषण कलामुळे हे सर्व मला काही प्राप्त झालं. आणि मी माझ्या तिन्ही भावांना पुणे शहरामध्ये स्वतःचं घर घेऊन दिलं, त्यांचे लग्न केलं. हे सर्व किमया मी आज केलेली आहे आणि मी समाधानी आहे, कारण कोणीही माझ्यावर बोट दाखवू शकत नाही की तू त्याच्या 1 रुपया खाल्ला म्हणून. मित्रांनो, आज माझी एवढी प्रगती झाली हे फक्त आणि फक्त मानव आर्ट भाषण करायला शिकामुळं. एवढंच या निमित्ताने सांगतो. आयोजकांनी मला या ठिकाणी बोलण्याची संधी दिली, मी त्यांच्या मनापासून मनापर्यंत आभार व्यक्त करतो आणि जाता जाता एवढंच म्हणतो, मंजिलें उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है, मंजिलें उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है. यूं ही पंख होने से कुछ नहीं होता, हौसलों से उड़ान होती है, हौसलों से उड़ान होती है. धन्यवाद. जय हिंद, जय.